नमस्कार, मी रोहिणी सचिन दबडे. तर मी माझ्या पहिल्या एका व्हिडिओमध्ये स्त्री भ्रूण हत्येविषयी बोलले. त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज स्त्रियांचा मान कसे राखायचे याचं एक उदाहरण सांगितलं. पण आता मी बोलणार आहे आपल्या महाराष्ट्रात जे हुंडाबळीसारखे प्रकरण घडतात तर त्यांच्यावर आपल्या मासाहेब जिजाऊ यांचे काय विचार असतील किंवा त्यांच्या आयुष्यातील एक प्रसंग आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर छत्रपती शिवाजी महाराज आणि फलटणच्या निंबाळकर घराण्यातील सईबाई यांचा विवाह ठरला आणि सईबाई यांचे वडील मुधोजी राजे यांनी मासाहेबांना म्हणजे जिजाऊंना एक शिरस्ता पाठवला. त्याच्यामध्ये त्यांनी म्हणाले की लग्न वधू पित्याच्या घरी व्हावे, म्हणजे आमच्या घरी व्हावे असे. तर त्यांना मासाहेब जिजाऊ म्हणाल्या की तुम्ही काय आम्हाला परके समजता मुधोजी राजे? राजांनी पुणे वसवलं तर लग्नही पुण्यातच व्हावं, ह्यात आम्हाला खूप आनंद होईल. त्यावर मुधोजी राजे म्हणाले, जशी आज्ञा मासाहेब. त्याच्यानंतर ते परत म्हणाले, सोयरीक ठरली, मुहूर्तही ठरला, पण देण्याघेण्याचं काही ठरलं नाही मासाहेब. त्यावेळी मासाहेब म्हणाल्या, देणं घेणं तर व्यवहारात येतं, आपली तर रक्ताची नाती, मुलगी दिली त्याच्यापेक्षा कुठलं मोठं देणं? द्यायचंच असेल तर तुमचे भरभरून आशीर्वाद द्या, त्यांच्याच बळावर तर संसार सुखाचा होऊ शकतो. त्याच्यावर मुधोजीराजे म्हणाले, पण महाराज साहेब म्हणजे शहाजीराजे काय म्हणतील? तर मासाहेब जिजाऊ म्हणाल्या, तिकडून काहीही दोष लावला जाणार नाही आणि जर काही बोललेच तर बेशक आमचं नाव सांगा. त्याच्यावर मुधोजी राजांना शब्द फुटत नव्हता, त्यांना गहिवरून आले आणि ते म्हणाले, मासाहेब, मुलगी पदरात घेतली आणि तिच्या साता जन्माचं कल्याण केलं. मुलगीच्या लग्नात काहीतरी केल्यासारखं वाटावं म्हणून तर आम्हाला काही काम सांगा. त्यावेळी मासाहेब जिजाऊ म्हणाल्या, काही करायचंच असेल तर मुधोजी राजे अख्ख्या फलटणला रयतेसह तुमच्या मंडळीसह निमंत्रण द्या, आम्हाला इथे पुण्यात अख्खं फलटण अवतरल्याचा आनंद मिळून दे. तर हा प्रसंग सांगताना मला खूपच आनंद वाटला, कारण मासाहेब जिजाऊ यांचे हे त्यावेळचे पूर्वीचे विचार होते, म्हणूनच त्यांना एक आदर्श स्त्री म्हणून आज ओळखलं जातं. तर त्यांना फक्त आदर्श स्त्री म्हणून ओळखण्यापेक्षा त्यांच्याकडून आपल्या महाराष्ट्राने काहीतरी आदर्श घ्यावा आणि हुंडाबळीसारखे प्रकरण आपल्या महाराष्ट्रामध्ये घडू नयेत असं मला वाटतं. धन्यवाद.